राहुरी तालुक्यातील वांबोरी नग्न धिंड प्रकरणी राहुरी पोलिसांनी आणखी पाच जणांना स्थानिक गुन्हा अन्वेषण आणि राहुरी पोलिसांच्या पथकानं रविवारी ताब्यात घेतलाय. या प्रकरणातील आरोपींची संख्या आता बावीस झाली आहे. शुक्रवारी सकाळी वांबोरी येथील व्यापारी द्वारकादास भराडिया यांच्या घरावर वीस ते पंचवीस जणांनी हल्ला करून भराडिया आणि त्यांचा मुलगा शुभम यांना नग्न करून महिलांसह मुलांना मारहाण केली होती. शुभम याचे वांबोरीतील बारावीत शिकणाऱ्या दुसऱ्या समाजाच्या मुलीशी काही दिवसांपासून प्रेमसंबंध होते. काही दिवसांपूर्वी ती मुलगी नगर येथे बारावीच्या परीक्षेला जाते म्हणून घरातून बाहेर पडली होती. मात्र त्या दिवशी ती घरी न परतल्यानं तिच्या वडिलांनी राहुरी पोलिसांत तक्रार दिली होती. यानंतर ती मुलगी घरी परतल्यानं दोन्ही कुटुंबात समझोता होऊन या प्रकरणावर पडदाही पडला. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक वीस ते पंचवीस जणांच्या टोळक्यानं भराडिया कुटुंबियांवर हल्ला केला. शुभमची नग्न धिंड काढली. या प्रकरणी राहुरी पोलिसांनी चौदा पुरुष आणि तीन महिलांना शुक्रवारी सायंकाळी अटक केली होती. तर रविवारी पोलिसांनी या प्रकरणातील उर्वरित पाच आरोपी तबाजी सत्रे, सुभाष सत्रे, महेश सत्रे, संजय सत्रे आणि संदीप सत्रे यांना अटक केली आहे. या सर्व आरोपींना सोमवारी न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. या नग्न धिंड घटनेसंदर्भात शनिवारी मारवाडी जैन समाज आणि व्यापारी यांच्या वतीनं राहुरी येथे मूकमोर्चा तर रविवारी राहुरी कारखान्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या घटनेसंदर्भात राहुरीसह जिल्हाभरातून शासकीय अधिकाऱ्यांना निवेदनं देऊन निषेध व्यक्त करण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहुरी.